नमस्कार, मी प्रिया बेर्डे. येत्या 27 ऑक्टोबरला स्टार प्रवाह वाहिनीवरती रात्री 10:30 वाजता काजळमाया नावाची आमचा एक शो येत आहे आणि तो मी समस्त प्रेक्षकांना असं आवाहन करते. मला असं वाटतं की सिरियल इंडस्ट्रीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारच्या अशा धर्तीवरती एक हॉरर शो लोकांच्या समोर येतोय मराठी, आणखीन तो नक्की सगळ्यांना आवडेल. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी तो शो बघावा आणखीन आम्हाला प्रतिसाद द्यावा. आमचे परफॉर्मन्स, आमचं काम बघून आम्हाला नक्की सांगावं की कसं वाटतंय तुम्हाला.
प्रियाताई, तुमचा आम्ही प्रोमो तर बघितला आणि तुमचा लाईव्ह शो पण बघितला. त्याच्यामध्ये त्या त्या पात्राचं तुमचं नाव काय आहे हे सर्व काय आपल्या प्रेक्षकांना कळून द्या.
माझ्या पात्राचं नाव आहे कनकदत्ता, जी एक चेटकीण आहे आणि तिची मुलगी आहे पर्णिका. या दोघींना तिचा त्यांचा त्या दोघी त्यांच्या वंशातल्या दोघीजणी शेवटच्या राहिलेल्या आहेत आणि त्यांना त्याचा वंश वाढवायचा आहे. त्यासाठी त्या दोघीजणी धडपडत आहेत आणि त्या हार्ड कोर विलन आहेत. त्यांच्यामध्ये भावना शून्य आहेत, त्या त्या चेटकीणच आहेत. त्यामुळे त्यांच्यामध्ये तो मायेचा लवलेश वगैरे असं काही नाही आहे. त्यामुळे अनेक ह्या माझ्या कॅरेक्टरला भरपूर कांगोरे आहेत आणि ते बघायला नक्कीच लोकांना आवडतील.
एकंदरीत ह्याच्या आधी पण तुम्ही भरपूर जे कामं केली, भूमिका केल्या आहेत, ही भूमिका तर एक वेगळीच वाटते, एकदम भयानक भयपासा वाटत. मग त्या भूमिकेबद्दल तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली मी फार सुंदर अनुभव, मला स्वतःला फार शिकायला मिळतं ह्याच्यामधून, एक कलाकार म्हणून फार शिकायला मिळते.
हा अनुभव कसा होता?
जसं कॉमेडी करताना तुम्हाला कॉमेडीचा सेन्स लागतो, टायमिंगचा सेन्स लागतो, तसंच हॉरर करताना तुम्हाला ते एनर्जी लागते, तुम्हाला ते एक स्वतःला बॅलन्स ठेवून काम करावं लागतं. कारण इतकं निगेटिव्ह निगेटिव्ह असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह राहून ती गोष्ट करावी लागते. हा सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि माझा जो गेटअप आहे, माझं वेशभूषा, माझी केशभूषा, माझा मेकअप, हे सगळं फार अमेझिंग आहे. आणि मी माझ्या स्वतःच्याच प्रेमात एवढी पडले, त्या कॅरेक्टरच्या प्रेमात पडले. जेव्हा स्वतःला प्रथम मी आरशात बघितलं तेव्हा असं वाटलं की अरे, हे काहीतरी वेगळं आहे. आणि त्यासाठी मी स्टार प्रवाह वाहिनी, सतीश राजवाडे, त्यांचा अख्खं चॅनलचे आपल्या जे जे सगळे कार्यकर्ते आहेत आपले आणि आमचे प्रोड्युसर शर्मिष्ठा, आणखीन तेजस, त्या सगळ्यांची मी आभारी की त्यांनी एक छान रोल माझ्या पदरात टाकला आणि त्याचं सोनं करणं ही माझी जबाबदारी आहे. काय असतं, जेव्हा तुम्हाला अशा प्रकारचा रोल येतो तेव्हा ती तुमची जबाबदारी वाढते. कारण आतापर्यंत एवढ्या कॅरेक्टर्स केल्या, त्या निगेटिव्ह पण केल्या त्याच्यामध्ये बऱ्याचशा, पण त्या एकसुरी होतात. मग कुठेतरी एक प्रकारचा ना मोनोटोनस आपण व्हायला लागतो की त्याच त्याच प्रकारचा, त्याच त्याच प्रकारचे एक्सप्रेशन्स, त्याच त्याच प्रकारचे डायलॉग डिलिव्हरी असं होऊन जातं. हो, डायलॉग डिलिव्हरी अशी होऊन जाते. पण जेव्हा असा रोल येतो तेव्हा तो त्या अभ्यासपूर्ण असतो.
तुमचे लुक्स कसे असतील, तुम्ही कशा पद्धतीने बघाल, तुमचा डेड लुक असेल की तुमचे एक्सप्रेशन्स कसे असतील, तुम्ही कसे हसाल, तुम्ही कशा चालाल, या सगळ्या गोष्टीवर वर्कआउट करावं लागलं आणि माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं.
म्हणजे एकंदरीत हे असं वाटतं की बेसिक पासून चालू करावं लागतं असं वाटतंय.
येस, अगदी बेसिकपासून चालू करायला लागलं मला आणि मी खुश आहे त्या गोष्टीच्या बाबतीत. काहीतरी वेगळं करायला लागलं.
आता एकंदरीत असं बघा, पात्र तर बघायला गेलो, पण हे पात्र मुळात तुम्ही निवडलंय का पात्राने तुम्ही निवडलंय का तुम्ही त्यांना निवडलंय?
हे चॅनलने निवडलंय मला.
नाही, ते एकंदरीत त्याचं असं हे पात्र मिळणं भरपूर कठीण आहे, पण ते बोलतात ना, ज्याचं आहे त्यालाच मिळणं, असं झालंय
<laughs> हो, पण इसमें यहाँ पे जो मिल रहता है ना, उसी को मिलता है वो.
ते. त्या बाबतीत तुम्ही काय सांगणार?
<chuckles>
म्हणजे तुमचं हे तुमच्याकडे आलं पात्र, तुम्ही त्यावेळी काय एक्साइट झाले असणार?
नाही, मला हॉरर जॉनर फार आवडतो. मला जेव्हा मी खूप साऱ्या फिल्म्स, पुस्तकं खूप वाचले काय-काय. अजून YouTubeला पण भरपूर शोज असतात असे छोटे-मोठे, ते सगळं बघत असते मी आणि टाईमपास होत असतो माझा.
बरोबर.
पण मला जेव्हा हा रोल आला तेव्हा मी म्हटलं आपण हा रोल करायचा. शर्मिष्ठाने सांगितलं, अगं तू खरं तर खूप छान दिसतेस मेकअप केल्यानंतर, पण तुला मी कसं चेटकीण बनवू? म्हटलं मला बनायला आवडेल, चेटकिणी गोड असतात म्हटलं दिसायला सुद्धा. असं एक भरपूर पुस्तकांमध्ये आपण वाचलंय, तर मला आवडेल म्हटलं हे करायला, त्यामुळे मी एक्सेप्ट केला हा रोल.
आता तुम्ही आता बोलत होते की चेटकिणीचं असं आहे एक म्हणजे भयपट पास आहे, आणि तुम्ही एका गोष्टीचं विचार हे तुम्ही सांगू शकता का, एका बाजूला चेटकीण आणि एका बाजूला देव, या दोघांच्या मध्ये तुमचं काय मत असणार? कारण की आपण बोलतो देव ह्या जगात आहे, तर चेटकीण असायलाच पाहिजे, तर तुमचं काय मत आहे?
माझं मत असं आहे की मी काय बघितलेलं नाहीये काही, मी कधी असं अनुभवलेलं नाहीये फार.
किंवा भूताटकी एक प्रकार.
पण मला असं म्हणायचं आहे की मी त्या शक्तीला नाव नाही देणार. पॉझिटिव्ह एनर्जी आहे तसं निगेटिव्ह एनर्जी पण आहे.
बरोबर.
त्यामुळे ते भूत, चेटकीण, पिशाच्च, I don't know, मला त्याचा कधी अनुभव नाही आला. मी खूप प्रोटेक्टेड आहे. मी स्वामींची भक्त असल्यामुळे मी खूप प्रोटेक्टेड आहे स्वतःला समजते. तर माझ्यापर्यंत अशा गोष्टी कधी आतापर्यंत आलेल्या नाही आहेत आणि त्या येणारही नाहीत. कारण माझी श्रद्धा जी आहे ती श्रद्धाच माझ्यासाठी ती खूप जास्त महत्त्वाची आहे माझ्या भीतीपेक्षा सुद्धा. आणि मी असल्या गोष्टींना अजिबात घाबरत नाही, मला या गोष्टीची भीती वाटत नाही. त्यामुळे मी असं कधी त्याच्यामध्ये डावं उजवं करणार नाही किंवा त्याच्याबद्दल फार काही माझ्याकडे बोलण्यासारखं नाही आहे. मध्ये होते मी हॉरर जॉनर पहिल्यांदाच करते, मी कधी गेलेलं नाही.
ह्याच्या सॉरी ते कट करतो. त्याच्यामध्ये तुम्ही काम केलं होतं आणि ह्याच्यामध्ये काम करणं वेगळं, त्याच्यात तुम्हाला काय तुम्हाला आठवण आली त्या ह्याच्यामध्ये जॉगरमध्ये?
नाही, सिरियल इंडस्ट्री कंप्लीट वेगळी आहे, तिथे वेगळ्या पद्धतीने काम केलं जातं, फिल्म्स वेगळ्या आहेत, नाटक वेगळं आहे, तिन्ही वेगवेगळी माध्यमं आहेत, त्याच्या पद्धती वेगळी आहेत काम करायच्या. त्यामुळे तिन्ही माध्यमामध्ये मी आज काम करते, I am happy.
आता तर आपल्याकडे वेळ तर भरपूर कमीच आहे, जाता जाता आपल्या या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगा?
मी हेच सांगेन की 27 ऑक्टोबरला आमची नवीन सिरियल सुरू होते आहे काजळमाया, स्टार प्रवाह वाहिनीवरती रात्री 10:30 वाजता बघायला विसरू नका. माझा एक वेगळा रोल आहे, तेव्हा डेफिनेटली मला सगळ्यांच्या प्रतिक्रिया बघायला आवडतील, तर नक्की आम्हाला प्रतिक्रिया द्या आणि आम्हाला खूप गरज आहे हो तुमच्या प्रेमाची आणि तुमच्या आशीर्वादांची. सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you so much and love you all.